भोगलवाडी प्रवेशद्वारावरील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो फाडल्याने ओबीसी समाजात संताप, परिसरात तणावाचे वातावरण. धारूर तालुक्यातील भोगलवाडी फाटा येथे गावच्या प्रवेशद्वारावरील बसवलेल्या वेशीवर लावलेले बॅनर हे काही समाजकंटकांनी फाडल्याने ओबीसी समाज बांधवामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या बॅनरवर श्री लक्ष्मी आई, श्री सिद्धेश्वर देवस्थान तसेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे फोटो होते. फोटो फाडल्याची माहिती मिळताच शेकडो ओबीसी समाजातील नागरिक घटनास्थळी जमले असून दिंद्रुड पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तातडीने दाखल झाले आहेत. या प्रकारामुळे भोगलवाडी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांकडून पोलिसांकडे तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. विशेष म्हणजे मराठा समाज आरक्षणाच्या निर्णयानंतर वेशीच्या दोन्ही बाजूस मनोज जरांगे यांचे बॅनर लावण्यात आले होते. ते बॅनर तसेच आहेत, मात्र प्रवेशद्वारावरील बॅनर फाडण्यात आल्याने संताप अधिक वाढला आहे. दरम्यान भोगलवाडी फाटा येथे उद्या रविवार दिनांक 7 सप्टेंबर ओबीसी समाज मेळावा होणार असून या घटनेमुळे बैठकीत या विषयावर तीव्र निषेध नोंदवला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
गावाचा दोष आहे पूर्ण. त्यांना लावून द्यावे पुढे हे करले तर.
फक्त मुंडे साहेबाचा फोटो म्हणून बॅनर काढले ते वरलं. फक्त मुंडे साहेबाचा फोटो म्हणून.
मुंडे साहेबाच्या फोटोमुळे काढलं की बॅनर.
दोनदा झालं यांचं.
त्यांच्या लय उरावर बसायला लागले होते वय ते.
एक तर ही कमान आहे, कमानीवर
गावाचं नाव आहे देवीचं.
लक्ष्मी देवीचा फोटो आहे, महादेवाचा फोटो आहे, मुंडे साहेबाचा फोटो आहे, भगवान बाबाचा फोटो आहे, ह्याला आलेली ओळखत ह्यांना सगळे माणसं. एक तर हे जे बॅनर आहेत जरांगे लावलेले, हे कारी पाठीवर लावले होते, जाणून बुजून इथं आणून लावायचे.
रात्री 11 वाजता.
मुदाम लावलेत, मुदाम मुदाम लावलेत. लगेच कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर. कारवाई झाली पाहिजे.
ऐकून घ्या, ऐकून थोडं शांत.
ऐकून.
नाही,
त्यांना इकडे बोलू.
अरे.
भगवान बाबा की.
माहित असतं, माहित असतं, नसतं सांगितलं ना.
गुन्ह्याचं नाही, गुन्ह्याबद्दल आपण ते काय करायचं?
कायदेशीर करायचं, काय करायचं असं करायचं.
साहेब कुठे आहेत?
किती टाइम लागेल यायला?
हो, ये.
नाही नाही, जाऊ नका, एका दिवसासाठी जाऊ नका समजे माणसं.
पैसे फिटले आपले केले ते आहे फेसबुक असतं का आता?
मला किंवा पोलीस प्रशासनाला, जे बीड जिल्हा पोलिसाला कुठलाही लॉ अँड ऑर्डर आज परवडणार नाही, नुसतं पोलिसाला परवडणार नाही. तर ते तुम्हाला सगळ्यांना आज सगळ्यांचा उत्सव आहे, कोणालाही परवडणार नाही. आज आपण पहिले हे करू, ते जशी स्थिती होती ते करून घेऊ. कारवाई काय करायची पुढची, पुढची काय कारवाई त्याच्यात होईल ना. पुढची काय कारवाई
फिर्याद दाखल व्हायला काही लागत नाही.
सगळं होईल.
सर, ऐका ना सर, गुन्हा दाखल करा, बाकीचे काय प्रोसेस तुम्ही सांगा, तसं करतो आपण.
सगळं होईल आहे. माझी ड्युटी आहे, मला ज्या स्टेपना ती ड्युटी केली पाहिजे ती मला स्टेप बाय स्टेप असतात कुठल्या गोष्टी. जर समजा तुमचा एक गुन्हा आहे, तुमची फिर्याद आहे किंवा तुमची तक्रार आहे, त्याच्यावर आपण कारवाई करणारच आहे. हे झाला एक भाग, पण त्याच्यातून दुसऱ्या कारवाई करायची वेळ माझ्यावर येऊ नये.
येऊ द्या, ऐकू येऊ द्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ते कारवाई करायची वेळ आल्यावर बाकीच्या लय मोठ्या कारवाई आहेत, त्या सगळ्या आम्ही करायला हवं. प्रत्येक
अन्याय करू नका तसं.
मी सांगतो तुम्हाला काय म्हणतात. पण लय मोठं सगळं काय तुम्हाला
आमच्या गुन्हा दाखल करा, आम्ही
उद्या कारवाई करू नका.
त्या गोष्टीबद्दल नाही बोलतो, त्या गोष्टीबद्दल नाही.
काही बोललेलो नाही.
साहेब, तुम्ही आले आले म्हणत नवीन फंडा काय? नवीन
हो, फंडा काय सांगा ना.
नवीन फंडा काय आहे याच्यामध्ये? तुम्ही आता आले आले म्हणत नवीन फंडा केला, काय नवीन फंडा केला आम्ही ते?
आणि अन्याय कुणा झाला? अन्याय कुणा झाला? गावावर अन्याय झाला.
तुम्ही केला असं म्हणलं का? तुम्ही केला असं म्हणलंय का?
हो. महादेव साहेब, साहेब, आमची एक विनंती आहे, आमची एक विनंती आहे तुम्हाला हात जोडून सगळ्या गावकऱ्यांची. हे बघा, तुम्ही कोणाच्याही मला सगळं माहिती, आम्हाला सगळं माहिती.
काय संबंध?
साहेब, तुम्ही कायदेशीर करा तुमच्या तुमच्या पद्धतीनं.
आमदाराला सुद्धा
बरोबर आहे.
एवढं बोलू नका त्याला.
ए, थांबा रे.
गरज आहे का रे काय बाबा? शांत राहा, शांत राहा.
तुम्ही कायदेशीर कारवाई करावी.
सर, तुम्ही कायद्यानं करा, तुम्ही कायद्याने नाही जाऊ नका, कायद्यामध्येच करा, जे बसून ते कायद्यानं करा.
अहो, सगळं होईल.
बॅनर कशाला लावायचं? बॅनर लावून कारवाई करायची का पुन्हा? बॅनर नाही लावायचं.
काय बॅनरला लावायचं?
सगळ्या समोर सांगतो, आपला होणार आहे कालवा. ते आपण जे फिर्याद द्यायची ते फिर्याद बी देणार नाहीत, कालवा करून ते फाडणारे बी मोकट सुटते.
कालवा करू नका ना आपण.
कोणीतरी ऐकून घ्या.
सगळं होईल, सगळं होईल. तुम्ही हे बघा, तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आमचं ऐकलं तर आम्हालाही संधी मिळेल काहीतरी करण्याची.
सहकार्याचीच भूमिका आहे, आम्ही सहकार्यातून सांगतो तुम्हाला की ते फक्त चार जण फाडणारे आणि इतर त्यांच्या बरोबर आहे.
याच्यापूर्वीचा पण नाही, याच्यापूर्वीचा पण इतिहास आहे की आम्ही पण सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे.
क्लिप आहे आम्हाला. हो ना.
आता तुम्ही जर विसरले नसता तर आठवून बघा.
आम्ही नाही म्हणलो.
तुम्ही जर विसरले नसताल तर आठवून बघा.
आम्ही नाही म्हणलो का?
ठीक आहे? तर त्याच्यामुळे मी सांगतोय की बोलून आणि करून आपल्याला जे काय तुमच्या आमच्या
बरं, मला माहिती आहे, आताच बोललो
काही काळजी करू नका. फक्त हा. शांतता राखा फक्त.
व्हॉट्सअपला मी ते बघा आपल्या ग्रुपवर.
सगळ्या एवढ्या 100 लोकांशी मी बोलू शकत नाही. तुम्ही सगळे शांत राहिले तर मला त्या तुमचे जे काही चार लोक आहेत त्यांच्याशी
बरं, आता एकच सांगा.
बरं, आम्ही शांत राहतो, पण तुम्ही कायदेशीर करा जे कारवाई असेल ते.
आणि एक
साहेब म्हणले.
प्रदीप थांब ना प्रदीप.
बरं, हे तिघ जण बोलू दे. आता कोणी बोलू नका. फक्त हे तिघ जण बोलते, आता कोणी बोलू नका पुढं.
शांत राहा. सांगा, बोला. दोन चार लोक आहेत, तुम्ही माझ्याशी बोला. बाकीच्याने फक्त कल्ला करू नका, एवढंच माझी विनंती आहे.
बरं ठीक आहे. बोला बोला ना तुम्ही.
ठीक आहे ना, काय व्हायचं ते होईल, मी करतो ते बरोबर.
आपण चार पाच जण जाऊ, त्यांना घेऊ, फिर्याद देऊ रीतसर. जे आहे त्यांना पुरावा आहे आपल्याकडे.
मला पहिले जाग्यावरचं व्यवस्थित करावं लागेल, त्याच्याशिवाय मी पोलीस स्टेशनला जात नसतो. हे तुम्हाला पण माहिती, मी याच्यापूर्वी पण या ठिकाणी आलेलो आहे.
फिर्याद तर घ्या ना आमची.
मी काय सांगतो तुम्हाला, मी इथली परिस्थिती हाताळल्याशिवाय पोलीस स्टेशनला जाणार नाही.
मग इथली आम्ही परिस्थिती माणूसच थांबू देत इथली परिस्थिती माणूस थांबणार नाही.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. प्रश्नच नाही. त्याच्यामुळं मला जे काही नियम शिकवलेले आहेत, मला त्या नियमाने काम करू द्या.
फिर्याद
सर, आम्ही नियमाच्या बाहेर आम्ही असं काही करणारच नाहीत ना. नियमाचं काय आहे?
पळून चाललो नाही.
मग करा तुमच्या यानं करा, काय करा.
आपल्याला काय आहे पहिले माझं
ना ना, पाठीमागे असं झालंय बरं का.
माझं पहिलं टार्गेट हे आहे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे.
माझं टार्गेट पहिले हे आहे की कायदा सुव्यवस्था परिस्थिती हाताळणे, आणि दुसरं टार्गेट आहे मी तपास कधी करू शकतो वर्षभर.
हॅलो.
माझं पहिलं टार्गेट काय आणि माझं आज गणेशोत्सव बंदोबस्त आहे. ठीक आहे.
पण सध्या तरी आपल्याकडे पुरावा आहे ना.
व्हिडिओ कॉल करा ना, बघा ना.
माझ्या वरिष्ठांना सांगावं लागेल.
बॅनर फाडला आपला मुंडे साहेबाचा, आणि जरांग्याचा आणून
नाही तर आम्ही नावं द्यायला.
त्याच्यामुळे केले मुद्दा.
हो, घेतोय ना आम्ही पण.
काय त्याला कशाला बोलायचं आपण? इथं बोल नका. आमचा एकच उद्देश आहे फक्त, आमचं एकच म्हणणं आहे. पहिले गुन्हा दाखल, बाकी
कायदा सुव्यवस्था कुठे बिघडली? कायदा सुव्यवस्था कुठे बिघडली?
नाही नाही.
काहीच नाही बिघडली इथं.
मी इथली परिस्थिती हाताळल्याशिवाय
सरी.
जर आम्ही त्या आमदाराचं ऐकून जर आपल्याला दाब देत असेल, आपण तिकडे
अहो, तुम्ही मला संधी देता, वेळ देता तर होईल ना. मला थांबा ना जरा, मी काय करतोय बघा तर खरं. अरे बाबा, मी काय करतोय, बाबा, मी काय करतोय बघा.
काहीच नाही.
थांबा आहे त्यांच्या मनात करू द्या.
मी काय करतोय बघताल तर खरं.
हो हो बरोबर.
मला वेळ देताल का नाही?
घ्या, वेळ घ्या.
थांबा ना थोडं साईडला थांबा ना.
ए, बाजूला.
शांतता राखा. होईल सगळं. हे बघा, संख्या वाढली काय, लोक जमा झाले काय, आता तो विषय माझ्या हातातला नाही.
लोक
माझ्या हातातलं काय आहे की मी काय करायचं, माझ्या हातातलं.